नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये राणीला पाहुणे बघायला येणार असतात. तर आता ते पाहुणे, राणी तिथे साडी वगैरे घालते आणि आवरून तयार असते. तर ते तिचे सगळेजण येतात तिकडे, इंग्रजीत आणि त्याची आई आणि तो नवरदेव आणि नवरदेवाच्या घरचे असे सगळेजण आलेले असतात. सगळे ते बसतात. तर राणीचे वडील म्हणजेच ते मा आत्तोबा ते म्हणतात की चल राणी, पाहुणे आलेत आता. तर राणी बाहेर येते आणि साडी घालून तिथे येऊन बसते. तिथे इंग्रजीत जवळ ती बसते. तर इंग्रजीत तिला असं वाटतं इंग्रजीतच नवरदेव आहे. इंग्रजीतला असं वाटतं की मलाच पोरगी बघायला आले आहे. तर आता इंग्रजीचं त्या राणीवरती प्रेम झालेलं असतं. तर आता इंग्रजीत म्हणतो की काही प्रश्न विचारायचे का तुम्हाला? तर आता लगेच इंग्रजीतला ते हे बघा ते म्हणतात, तर राणीचे वडील म्हणतात की हे बघा, आमच्या राणीला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही विचारू शकता, आमची राणी उत्तर द्यायला तयार आहे, विचारू शकता तुम्ही प्रश्न. तर आता लगेच इंग्रजीत प्रश्न विचारतो की हे बघा, तुमची पोरगी ना तुला काय करायचं आहे पुढे, तुझं नाव काय असं विचारतो. तर म्हणतो की तुला काय करायचं आहे पुढं? तर लगेच राणी सांगते मला वकील व्हायचं आहे, मला म वकील बनायचं आहे. तर आता लगेच तो म्हणतो की पण माझ्याकडून अपेक्षा काय आहेत? तर लगेच ती म्हणते की मला एवढीच अपेक्षा आहे, माझे काही चुकलं तर मला समजून घ्यावं आणि समजून सांगावं, एवढीच अपेक्षा आहे माझी तुमच्याकडून. तर लगेच जो इंग्रजीत असतो तो लगेच तिचा हात पकडतो आणि लगेच ओढून म्हणतो की लग्न ठरलं मग आता. तर लगेच तो आता ओढत ओढत घेऊन राणीला बाहेर येतो. तर आता नवरदेव सगळ्यांच्या तोंडाकडे बघत राहतो आणि इकडे ती इंग्रजीतची आई बघते. इंग्रजीतच्या आईला तर खूप राग येतो. ती म्हणते की इंग्रजीतचं नेमकं काय चाललंय, ही आपण दुसऱ्याला पोरगी पाहायला आलो आणि इंग्रजीतच पोरगी पसंत करून काय राय चाललाय. तर आता इंग्रजीत बाहेर ओढत घेऊन येतो राणीला आणि म्हणतो की राणी, आपल्या दोघांचं आता लग्न ठरलेलं आहे, चल आता. तर लगेच तो राणीला घेऊन जायला लागतो. तर लगेच आता सगळेजण म्हणतात की हे काय करतो इंग्रजीत, तुला कळतंय का रे, इथे आपण दुसऱ्या मुलाला पाहुणे पाहायला आलो होतो आणि तूच मध्ये राणीला घेऊन चाललाय. तर इंग्रजीत म्हणतो माझं आणि राणीचं लग्न आता ठरलेलं आहे असं म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होईल, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.